Raj thackreay आज मुंबईमधील शाखांना भेट देणार आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी Raj thackreay मैदानामध्ये उतरलेत. कालच्या सभेनंतर आज शाखांना भेट देऊन ते आढावा घेणार आहेत. तर Raj thackreay सुद्धा आता आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आपल्याला मुंबईमध्ये ॲक्टिव्ह दिसत आहेत. Raj thackreay शाखांना भेट देणार आहेत, तिथल्या प्रचाराचा आढावा घेणार आहेत. महायुतीच्या समर्थनार्थ महायुतीच्या उमेदवारांच्या सगळ्या प्रचारासाठी आता Raj thackreay स्वतः शेवटच्या दिवशी मैदानामध्ये उतरलेले आहेत. काल शिवाजी पार्कवरती झालेली सभा आणि त्यानंतर आज Raj thackreay यांचा हा प्रचाराचा कार्यक्रम. मुंबईतनं प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहे. श्रेयस, काल Raj thackreay शिवाजी पार्कवरती बोलले, मोठी सभा झाली आणि त्यानंतर आता Raj thackreay ॲक्टिव्ह दिसत आहेत महायुतीच्या प्रचारासाठी. काय कळतंय, कसा असणार आहे आजचा राज ठाकरेंचा कार्यक्रम?
खरं तर आपण बघतो तर कालची सभा ही सर्वात जास्त महत्त्वाची होती, कारण कालची सभा ही पंतप्रधान नरेंद्र modi आणि Raj thackreay हे एकाच मंचावर दिसून आले, ज्यात Raj ठाकरेंनी काही मुद्दे उपस्थित केले. पण या सगळ्यानंतर आज Raj thackreay हे भांडूप घाटकोपर या परिसरात सगळ्या शाखांना भेट देणार आहेत. अनेक शाखा इकडे जिकडे Raj thackreay आज येणार आहेत आणि भेटी देणार आहेत आणि खरं तर कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. आपण आता घाटकोपरच्या ज्या शाखेत आहोत जिकडे थोड्याच वेळात Raj thackreay इकडे येणार आहेत, त्यांचं जे आगमन आहे ते घाटकोपरच्या पंतनगर डेपोला होणार आहे. तिकडून ते अनेक शाखेत जाऊन आणि सहा सात शाखा ते आज फिरणार आहेत. आणि त्याच्यानंतर खरं तर आज शेवटचा टप्पा आहे गुरु आणि तरी सगळेच लोक आपल्या लोकांना आणि मतदानाला खरं महायुतीला मतदान लोकांनी करावं यासाठी Raj thackreay आज फिरणार आहेत आणि ते चित्र आता इकडे सगळीकडे दिसून येत आहे.
अर्थात वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू श्रेयस, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर Raj thackreay आज मुंबईमधील शाखांना भेट देणार आहे. महायुतीच्या प्रचार उमेदवारांच्या प्रचारासाठी Raj thackreay हे आज मैदानामध्ये उतरले, सक्रिय दिसत आहेत.